याला खमण म्हणतात की ढोकळा? हॅलो गाईज, मी ऋतुजा. दोन दिवस चपाती भाजी खाल्ली की मला तिसऱ्या दिवशी काहीतरी चमचमीत असं लागतंच. मला खूप दिवसापासून ढोकळा खायचा होता, कारण की मला खूप जास्त आवडतो. पण याला ढोकळा म्हणतात की खमण म्हणतात हे मला सांगा कमेंटमध्ये तुम्ही. मी तर ढोकळा म्हणते. तर मी बेसन पिठाचा ढोकळा करत होते. खूप लोक बेसन पीठ, रवा असं सगळं मिक्स करून पण करतात. त्यामध्ये इनोचं पॅकेट टाकलं होतं जेणेकरून ते छान स्पंजी होईल म्हणून. एका भांड्याला छान तेलाने ग्रीस करून घेतलं आणि त्यामध्ये हे सगळं बॅटर टाकून ते वाफलवायला ठेवलं. तोपर्यंत साईडला छान मिरची मोहरीचा तडका तयार केला आणि तो त्याच्यावरती टाकायला खूप छान लागतो. आणि ढोकळा करतोय म्हणल्यावर त्याच्यासोबत चिंचेची चटणी हवीच ना, कारण की त्याच्याशिवाय मला अजिबात आवडत नाही. म्हणून मग मी चिंचेची चटणी पण केली होती. तोपर्यंत माझा ढोकळा पण छान रेडी झाला होता आणि ते असं सगळं निघालं ना न तुटता की खूप भारी वाटतं. मग ते जे तडका आणि पाणी केलं होतं ते सगळीकडून स्प्रेड केलं छान, त्याच्यावरती कोथिंबीर टाकली. जसं हे दिसायला भारी दिसतंय तसंच टेस्टलाही खूप भारी झालं होतं. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.